नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काल आपण बरीच माहिती बघितली होती, म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये, आणि त्या अनुषंगाने अगदी काल उशिरापर्यंत एक न्यूज बुलेटिन आपल्या संकेतस्थळावर आलेलं आहे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने. त्याच्यामध्ये न्यूज बुलेटिनमध्ये बघितल्याच्या नंतर आपल्या लक्षात येऊन जाते की आपण याच्या पूर्वी ज्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली होती अगदी जशास तसं जवळपास मिळतं जुळतं, म्हणजे जे आपण डेटा आपण तुम्हाला सांगितलेला होता अगदी त्या पद्धतीनं शिक्षण आयुक्त कार्यालय स्तरातनं कार्यवाही सुरू असल्याची बाब आपल्यासमोर येते. मी तुम्हाला सांगितलं होतं की एक मंत्रालयामध्ये एक बैठक आहे, एक म्हणजे थोडेफार क्युरीज आहेत, त्याच्यावर एक तोडगा निघाल्याच्या नंतर लवकरात लवकर जे रूपांतरित राऊंड आहे, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, ते लागू शकते. तर अगदी तशाच पद्धतीनं कालच्या न्यूज बुलेटिनमधून आपल्याला एक निदर्शनात येते. कालच्या बुलेटिनमध्ये सरळ सरळ असं सांगितलेलं आहे की जे काही 25 फेब्रुवारीला लिस्ट लागली त्याच्यामध्ये ज्या मुलांची शिफारस झाली, आस्थापनामध्ये निवड झाली, त्याच्यापैकी 4,500 मुलांच्या या निवडी झाल्यापैकी 4,000 मुलं प्रत्यक्ष रुजू आहेत. त्यानंतर जे काही उर्वरित आहेत त्यावर सुद्धा कार्यवाही सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या लक्षात येते की VCच्या माध्यमातून संबंधित निरीक्षक आस्थापनाचे, ज्याला आपण शिक्षणाधिकारी म्हणू किंवा महानगरपालिका नगर परिषदचे किंवा इतर खाजगी वित्तीय विना मुलाखतीला आलेले त्यांना तसे आदेश दिलेले आहेत. त्याचाच एक उदाहरण म्हणून काल रत्नागिरीमध्ये समुपदेशन सुरू आहे, हिंगोलीमध्ये झालेलं आहे, सिंधुदुर्गचे तारखा पडलेले आहेत. नंतर मग सोलापूरचे जिल्हा अंतर्गत बदल्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही सुरू आहे. अजून एका मला वाटतं जालना जिल्हा परिषदची काहीतरी, हिंगोली जिल्हा परिषदेचं तर झालेलंच आहे. जालना जिल्हा परिषदेचं पण त्या ठिकाणी आपल्याला जिल्हांतर्गत बदल्या झाल्याचं दिसून येते. बीडचे पण कार्यवाही सुरू आहे. म्हणजे हे ज्या काही ठिकाणी जिल्हा अंतर्गत बदल्या झालेल्या आहेत किंवा सुरू आहे कार्यवाही, त्या ठिकाणी नियुक्त्या देण्याची म्हणजे तात्काळ कार्यवाही केली जाते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर बुलेटिनमध्ये स्पष्ट सांगितलं की विथ इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड आहे तो प्रचलित धोरणानुसार म्हणजे शासनाच्या निर्णयानुसार त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यामध्ये संदर्भ त्यांनी दिलेला आहे की उपसचिवांचं पत्र जे काही 6 जुलैचं होतं त्या अनुषंगाने त्याच्यातल्या तरतुदीनुसार त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागेल. मग त्याच्यामध्ये 6 जुलैच्या ज्या काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये जे प्रमाण आहे एका मुलांसाठी 10चं प्रमाण, तर ते पूर्वीचं होतं, त्याच्यामध्ये बदल करून आता ते जे प्रमाण आहे 10 जुलैच्या तरतुदीनुसार त्याच्यामध्ये एका जागेसाठी 3 असं त्या ठिकाणी प्रमाण दिलेलं आहे. आणि याच शासन निर्णयाला अकोल्यातील काही खाजगी संस्थाचालक चॅलेंज करून नागपूरच्या खंडपीठामध्ये गेले होते आणि तिथे कोर्टाने त्यांना असा आदेश दिला आहे की 1:10 हे जे प्रमाण आहे ते ठेवावे आणि तशा संदर्भाचे बुलेटिनसुद्धा आपल्याकडनं 1:10च्या अनुषंगाने कार्यवाही सुरू करण्यात येईल असं पूर्वीसुद्धा बुलेटिनच्या माध्यमातून सांगितलं होतं. मात्र काही दिवसाच्या पूर्वी शालेय शिक्षण आयुक्त यांच्याकडनं एक ॲफिडेव्हिट सादर करण्यात आलं होतं कोर्टामध्ये. त्याच्यामध्ये MEPS जे ॲक्ट आहे तर त्यानुसार त्याच्यामध्ये बदल करावा लागतो आणि ते महाराष्ट्र एम्प्लॉईज प्रायव्हेट स्कूलचा जो काही ॲक्ट आहे MEPS, तर त्याच्यामध्ये बदल करावा लागतो. म्हणून ते जे प्रमाण आहे 1:3 करता आलं नाही किंवा करता येऊ शकत नाही. कायम पूर्वीचं जे काही होतं प्रमाण 1:10 तर ते 1:10च ठेवण्यात येईल अशा आशयाचं त्या ठिकाणी शासनाकडून त्याच्यामध्ये शपथपत्र दिलेलं आहे असं आपल्या लक्षामध्ये आले. त्यानंतर रूपांतरित फेरी जी आहे, रूपांतरित फेरीच्या संदर्भामध्ये समांतर आरक्षण या गोष्टी किंवा त्याच्याशी संलग्न असलेले जे काही त्या समांतर आरक्षणावर किंवा पूर्वीच्या जे काही पहिली यादी लागली त्याच्यावर काही कोर्ट केसेस आहेत तर त्याच्यावर तोडगा काढत मंत्रालय स्तरातून एक न्यायिक ज्याला आपण मार्ग म्हणूया, ज्याच्यामुळं इतर कोणत्या घटकावर त्याचा बदल होणार नाही किंवा परिणाम होणार नाही, तर असा तोडगा काढून पदभरतीची जशी त्याला मान्यता मिळेल मंत्रालयातून तशी समोर त्याची प्रक्रिया करत आहोत, अशा आशयाचं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. बाकी जसे आपल्याला माहिती आहे कॉपी पेस्ट काही बुलेटिनमध्ये आहेत. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, शिक्षण आयुक्त कार्यालयातील शिक्षक भरतीचा जो काही चेंडू असतो तो आता मंत्रालयामध्ये टाकलेला आहे. दुसऱ्या बाजूला काल निवडणुका ज्या काही आचारसंहिता होत्या त्या आता स्थिर होतील. महाराष्ट्रातल्या ज्या काही लोकसभेच्या 5 टप्प्यातील निवडणुका होत्या त्यापैकी 5वा टप्पा काल संपलेला आहे. त्यामुळे इथून नक्कीच अंतर्गत ज्या काही बाबी होत्या त्या बाबीला शिक्षण आयुक्त स्तरातून कार्यवाही करून त्याला 100% आयुक्त स्तरावरनं प्रयत्न केलेले आहेत. जे काही प्रस्ताव होते ते मंत्रालय स्तरावर सादर केलेले आहेत. आता समांतर आरक्षणातील तुम्हाला वाटेल की त्याला परत मान्यतेची काय गरज आहे, समांतर आरक्षणातून यापूर्वी तर मिळाली, तर त्याच्यामध्ये मान्यतेची गरज फक्त माजी सैनिकांच्या जागेसाठी नाही, तर बाकीचे जे काही उर्वरित आहेत प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू या गोष्टीसाठी मात्र इत्यादी जे काही समांतर आरक्षण आहे तर त्याला मंत्रालय स्तरातून संबंधित विभागाची मान्यता लागते. त्यामुळं तो प्रस्ताव तिथे गेलेला आहे. आचारसंहिता असल्याकारणाने त्याच्यावर कार्यवाही करता आलेली नव्हती. इथून लवकरच त्यावर कार्यवाही होईल आणि पुढील जे काही राऊंड्स आहेत ती जी एक बैठक आहे त्या बैठकीमध्ये तोडगा निघाला की मग 100% त्याच्यावर जे काही रूपांतरित यादी आहे आणि विथ इंटरव्ह्यूची यादी आहे ती दोन्हीही एकत्र लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून जी काही कार्यवाही आहे ती अपेक्षित कार्यवाही पूर्ण अगोदरच झालेली आहे. फक्त विशेष ज्याला परवानगी अपेक्षित आहे ती मिळणं बाकी आहे. शिक्षण आयुक्तांच्या किंवा संबंधित अधिकाऱ्यांच्या हातामध्ये जेवढं होतं ते सगळं त्यांनी कार्यवाही केलेली आहे. थोडक्यात सांगायचं हेच की मित्रांनो, जरी सुट्ट्या असल्या किंवा जरी अडथळे असले किंवा आपण तिथं पोहोचू शकत नसलो आयुक्त कार्यालयाकडे, तर त्यांना जी अपेक्षित कार्यवाही होती, अधिकाऱ्यांना जे करायचं होतं किंवा त्यांचे जे अधिकार होते ते त्यांनी पूर्ण केले होतं. म्हणजे त्यांच्या कक्षेमध्ये जेवढ्या काही बाबी होत्या, बाकी उर्वरित जे काय आहे ते मंत्रालय स्तरातील अधिकाऱ्यांकडे आहेत. तर त्या ठिकाणी एकच सांगायचं, आता आपल्याला जो काही पाठपुरावा असतो तो पाठपुरावा शिक्षण आयुक्त स्तरावर न करता तो मंत्रालय स्तरावर न करणं उचित राहील. कारण तिथे जी काही बैठक होणार किंवा तिथे जो काही प्रस्ताव आहे त्याला तात्काळ परवानगी मिळाली तर पुढील विथिन काहीच दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये, तुम्हाला मी पूर्वी पण सांगितलं की या जर मेच्या एंडिंगपर्यंत त्याला परवानगी मिळाली तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या सगळ्या फेऱ्या ज्या आहेत त्या रूपांतरीच्या विथ इंटरव्ह्यूच्या दोन्ही एकत्र लागू शकतात. आणि त्या रूपांतरित फेऱ्या लागल्याच्या नंतर त्यांच्या नियुक्तीचे आदेश जे आहेत ते पण खूप लवकर देण्याची दाट शक्यता असू शकते. त्यामुळे जो काही आपला प्रयत्न आहे, आपला पाठपुरावा आहे ते तिथं करणं उचित आहे. आणि मला माहिती आहे अधिकारी वर्ग शिक्षण आयुक्त स्तरावरील खूप एक अनुभव आला आहे, त्याचा आता या ठिकाणी सांगत नाही, भांडवल होईल त्या गोष्टीचं. जे रविवारी जो काय अनुभव आला आहे मला, एक अभियोग्यताधारक म्हणजे समुपदेशनासाठी रत्नागिरीच्या खूप त्यांना नितांत गरज होती एका मदतीची. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी तात्काळ त्यावर कुठल्याही सुट्टीच्या दिवशी वेळ न घालवता संबंधित CEO अधिकाऱ्यांशी बोलून त्याच्यावर तात्काळ तोडगा काढले. तर नक्कीच मी राज्यभरातील अभियोग्यताधारकाच्या वतीनं आपलं मनापासून आभार व्यक्त करतोय. असंच आपलं सहकार्य, असंच आम्हाला आपलं जे काही पारदर्शक काम आहे ते पाठीमागं आमच्याशी असावं. आम्ही पण आपल्याशी नक्कीच सहकार्याच्या भावनेमध्ये आहोत. संबंधित या जो काही घटना घडली होती त्या अनुषंगाने आपण तात्काळ कुठलाही वेळ न लावता त्यावर तोडगा काढला, त्यामुळं पुन्हा एकदा विशेष धन्यवाद, आभार व्यक्त करतो. अजून उपसंचालक सर जे आहेत शिंदे साहेब यांनीसुद्धा त्या याच्यामध्ये खूप तात्काळ मदत केली. कुठल्याही विलंब न लावता त्यांनी पण संपर्क साधून त्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला. त्यामुळं आपलेसुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो आणि अशीच आम्हाला सहकार्याची भावना पुढेही काही अडचणी आल्या तर आपण कराल ही नक्की अपेक्षा आहे.
लवकरात लवकर आता मुलांच्या ज्या काही भावना आहेत त्या तीव्र होत चाललेल्या आहेत आणि वेळ जो आहे तो पुष्कळ गेलेला आहे. आमची एक अजून पुन्हा एकदा आपल्याकडे विनंती आहे की ह्या ज्या रूपांतरित फेऱ्या आहेत त्या तात्काळ जे काही करता येईल योग्य ते करून, यापूर्वी पण आपण करत आलेलो आहात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक हीच विनंती आहे की लवकरात लवकर त्यावर तोडगा निघावा या दृष्टिकोनातून आपले पूर्वीपासून पाऊल उचलत आलेलं आहात आणि इथून सुद्धा उचलावं आणि पुढील जे काही जूनच्या पहिला आठवडा आहे तोपर्यंत ह्या रूपांतरित याद्या लावण्यासाठी आपण प्रयत्नशील असावं आणि 100% त्या याद्या लागतील या दृष्टिकोनातून आपण कार्यवाही सुरू करावी, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, यापेक्षा वेगळे प्रश्न असतील तर आपण कमेंट्स बॉक्समध्ये टाका, नक्कीच त्या गोष्टीचा आपण शासन स्तरावर पाठपुरावा करूया. मला माहिती आहे आता शिक्षण आयुक्त अधिकारी वर्गांकडे या बाबतीत कुठल्याही उणिवा राहिलेल्या नाहीत किंवा त्यांचं कोणतंही काम राहिलं नाही, त्यांनी सगळी कामं केलेली आहेत. फक्त मंत्रालय स्तरावर त्याचा पाठपुरावा करावा लागेल. मी अधिकारी वर्गांच्या संपर्कात आहे आणि त्याचा पाठपुरावा सुरू आहे. आपली काही टीम, आता नावं सांगणार नाही, इंटरनल आपली परवाच्या दिवशीसुद्धा एक टीम गेलेली होती शनिवारी आणि सोमवारी सुद्धा गेलेली होती, पण काही कारणास्तव त्या ठिकाणी भेटी झालेल्या नव्हत्या. लवकरच अजून एक आपली टीम जाती आहे आणि त्या ठिकाणी ते पण पाठपुरावा होईल. लवकरात लवकर कशा या याद्या लागतील यासाठी आपलं या दृष्टिकोनातून आपले पावलं उचललेले आहेत आणि तोपर्यंत आपण अस्वस्थसुद्धा बसणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जय भीम, जय शिवराय.